आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि या दिवशी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते आणि ज्यांच्यावरती तुमचं जीवापाड प्रेम आहे असे बसनगौडा यत्नाळकर पाटील साहेब आलेले आहेत. त्यांचं जोरदार जत विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं आपण स्वागत करू. व्यासपीठावरती उपस्थित माननीय आमदार अभय पाटील साहेब, माननीय रमेशजी देशपांडे, माननीय शिवानंद हैबतपुरे, माननीय डॉक्टर रवींद्र आरडे, माननीय RK Patil sir, माननीय सुभाष गोबी, डॉक्टर सार्थक हेट्टी, किरण पाटील सर, प्रवीण औरादी, चंद्रशेखर रबगौन, अप्पू दरगार, तमन्ना बागेळी, अप्पू बिराजदार, बसनगौडा चौगुले, SS Habinal, Ramesh Mali, Subhash Gobi, Basavaraj Hunwad, Sanjay Telsang, Ravikumar Bagli, Shivraj Biradar sarpanch, Shivaji Singare Bableshwar, Mirasaheb Mujawar sarpanch, Susla भिवर्गीचे सरपंच, हिंदुराव शेंगे सरपंच करेवाडी. व्यासपीठावरती अनेक मान्यवर आहेत, माझे पत्रकार मित्र आहेत आणि तुम्ही सगळेजण तुमच्या पाठिंब्यावरती, तुमच्या जीवावरती भारतीय जनता पार्टीचा उमेदवार 23 तारखेला निवडून येणार आहे. असे सगळेजण उपस्थित युवा मित्र आणि वडीलधारी मंडळी आणि माझ्या लाडक्या बहिणी पण इथं उपस्थित आहेत. आज मी जास्तीचा वेळ घेत नाही. यत्नाळकर पाटील साहेब तुमच्याशी सविस्तर बोलणार आहेत, परंतु काही प्रश्न, त्या प्रश्नाची चर्चा होणं अपेक्षित आहे, कारण महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या सरकारकडून आपल्या काही अपेक्षा आहेत, बरोबर ना? का काँग्रेसवाल्यांच्याकडून आहेत? काँग्रेसवाल्यांच्याकडून जतकरांना काही अपेक्षा नाहीत, कारण ते करू शकत नाहीत. कारण बिन अकलेची लोक या देशामध्ये सगळ्यात जास्त काँग्रेस पार्टीमध्ये आहेत. ज्यांना अक्कल नाही त्यांना फक्त राजसत्ता लुटायला पाहिजे, त्यांना आपलं काही देणं घेणं नाही आहे. आज केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जत तालुक्यामध्ये जे काही विकासाचं काम झालंय त्यापैकी पहिलं काम आहे 2000 कोटी रुपये आपल्या विस्तारित म्हैसाळ योजनेला सरकारनं मंजूर केले. त्याचं काम सुरू आहे, त्याचं टेंडर झालंय. झालंय की नाही?
10 लाखाचं काम जरी केलं तर आमदार नारळ फोडायला येतोय, फटाक्या लावा म्हणतोय, हलग्या लावा म्हणतोय, 2 बोकडं कापा म्हणतोय. पण 2000 कोटीचं काम सुरू झालं, पण माझा नेता नारळ फोडायला आला नाही. आला का सांगा? हे भारतीय जनता पार्टी आहे, हे शिवसेनेचं नेतृत्व आहे. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की 20 तारखेला तुम्ही सर्व शक्तीनिशी भारतीय जनता पार्टीच्या सोबत राहायला पाहिजे. संख आणि संख परिसरामध्ये अनेक अडचणी आहेत. पहिला विषय आहे आपला, जे अप्पर तहसील कार्यालय आपल्याकडे झालं त्याला सुविधा नाहीत, तिथं सुविधा अजिबात नाही. तर त्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी तुम्ही भाजपाच्या सोबत या. आज साधं एसटी स्टँड या एवढ्या मोठ्या गावामध्ये नाही आहे, ना इथं आहे, ना उमदीला आहे, ना माडग्याळला आहे. मी परवा माहिती घेतली, जत तालुक्यातल्या 35 गावामध्ये मी तुमच्याशी बोलत असताना आज पण एसटी जात नाही. 35 गावासी आहेत. सरकार काय म्हणतंय, गाव तिथं एसटी, हात दाखवा एसटी थांबवा. अरे आम्ही हात कुणाला दाखवणार? आमच्या गावात एसटी आली नाही, म्हणून तुम्ही मला आमदार करा, प्रत्येक गावामध्ये एसटी जाण्याची व्यवस्था मी तुम्हाला करून देतो. जत हा वेगळा ब्रँड झाला पाहिजे. वाटतंय की नाही तुम्हाला? वाटतंय की नाही? कुणा कुणाला वाटतंय? अरे बाबा, या महाराष्ट्रातला क्षेत्रफळानं सगळ्यात मोठा तालुका आहे. सांगली जिल्ह्याच्या 1/3 तालुका हा नुसता जत तालुका आहे. सांगली जिल्ह्यामधली 2,82,000 हेक्टर क्षेत्र हे फक्त जत तालुक्याचं आहे आणि पलूस तालुक्याचं क्षेत्रफळ आहे 28,000 हेक्टर. किती? आणि आपलं किती आहे? म्हणजे पलूस तालुक्याच्या 10 पट मोठा तालुका आपला आहे. किती पट मोठा? निधी आपल्याला तेवढा आला का? पलूस तालुक्याच्या 10% सुद्धा निधी आम्हाला मिळाला नाही. हे गोष्ट खरी आहे का खोटी आहे? का मिळाली नाही? का मिळाली नाही? हे बघ, काय आपल्या जिल्ह्यामध्ये दोन प्रकारचं राजकारण आहे आणि राजकर्ते आहेत. एक राजकर्ता आहे निर्णय प्रक्रियेतला, म्हणजे महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी 10-10, 15-15 वर्ष काम केलं. आणि आपण आहोत जत, आटपाडी, खानापूर, कवठेमहांकाळ, आपला तालुक्यातल्या नेत्यांचा नेता हा सांगली जिल्ह्यामध्ये आहे, बरोबर का? हे त्यांचे कार्यकर्ते असल्यामुळं आपल्यावरती मोठा अन्याय झाला. गोपीचंद पडळकरचा नेता जिल्ह्यामध्ये कुणी आहे का? आहे का? त्यामुळे चिंता करू नका. आपल्या वाट्याचा हिस्सा आपल्या इकडे हिसकावून आणण्याची क्षमता ही आपल्या जत तालुक्यामध्ये आहे आणि ती महायुतीमध्ये आहे, ती भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. त्यासाठी तुम्ही आमच्या सोबत राहावा. आता मी एक शब्द दिला लोकांना, काय शब्द दिला की जत तालुक्यातलं शेवटचं गाव समजा बालगाव आहे, हळ्ळी आहे, उमदी आहे, सोनलगी आहे, सुसलाद आहे, इकडं गिरगाव आहे, बिबरगी आहे, ही जी गावं आहेत पूर्व भागातली, इथून 180 किलोमीटर सांगली आहे. किती?
180 किलोमीटर. आणि आम्ही RTO कार्यालयामध्ये गेलो तर आमचं तिथं काम होईल न होईल सांगता येत नाही. एजंटचा तिथं सुळसुळाट आहे. आपण एखादी गाडी गेली, रजिस्टरला गेलं, आपण आपलं ड्रायव्हिंग लायसन्स काढायला गेलं, आपल्याला हेल्पटा होतोय. आणि म्हणून मी तुम्हाला शब्द दिलाय की मला आमदार केल्याच्या नंतर MH 58 Jat हे आपला ब्रँड वेगळा झाला पाहिजे. झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे? आणि मी करू शकतो की नाही करू शकत? करू शकतो ना. अरे मोदी साहेबांचा आम्ही कार्यकर्ते आहोत, फडणवीस साहेबांचे भाजपाचे आम्ही कार्यकर्ते आहोत, आम्ही काहीतरी वेगळं काम करणार. आज आपल्या सरकारने एवढ्या योजना आणल्या, वीज बिल माफ कुणा कुणाला झालं नाही हात वर करा. माफ झालं नाही असं कोण कोण आहे इथं? माफ झालं असं कोण कोण आहे? सगळं माफ झालं की नाही? तुम्ही आज संध्याकाळी काँग्रेसमध्ये जे आपले शेतकरी मित्र आहेत त्यांना जाऊन भेटा, त्यांना म्हणाव तुमचं वीज बिल माफ किती झालं त्यांना विचारा, मोदी सन्मान निधीमधून त्यांना किती पैसे आले विचारा, त्यांच्या घरातल्या आमच्या लाडक्या बहिणीचा सन्मान झाला की नाही विचारा. आपल्या सरकारने सगळ्या योजना दिल्या. मी पण लाभार्थी आहे केंद्र सरकारचा, मी पण लाभार्थी आहे केंद्र सरकारचा. तुम्ही म्हणणार तुम्ही आमदार आहे मग कसं काय लाभ घेताय? प्रश्न पडला की नाही मनामध्ये? आमदारांनी लाभ घेतला पाहिजे का नाही घेतला पाहिजे? ज्याची परिस्थिती चांगली आहे त्यांना लाभ घेतला नाही पाहिजे. परंतु मी लाभार्थी आहे नरेंद्र मोदी साहेबांचा, कारण मी कोविडच्या काळामध्ये 2 डोस लसीचे घेतलेले आहेत आणि ते मी 1 रुपया पण दिलेला नाही. मी लाभार्थी आहे. सोनियाजी गांधी मॅडम त्या पण लाभार्थी आहेत, त्यांनाही 2 डोस दिलेत. राहुल गांधींना 2 डोस दिलेत, शरदचंद्र पवारांना 3 डोस दिलेत, 1 बूस्टर डोस दिलाय, दिलाय की नाही? ते सगळे लाभार्थी आहेत, तरी सुद्धा म्हणते नरेंद्र मोदी साहेबांच्या वरती ते टीका करतायत. मित्रांनो, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. जत तालुक्यांचा सर्वांगीण विकास करण्याची जबाबदारी आज भारतीय जनता पार्टीकडे आहे. आज तुमच्यात वातावरण गढूळ करण्याचं काही लोक काम करतायत, म्हणे गोपीचंद निवडून आल्यानंतर दादागिरी होईल. तुम्हाला वाटतंय का? मी गुंड वाटतो तुम्हाला? 2100 रुपये देणार. 25 तारखेच्या नंतर जेव्हा सरकार शपथविधी घेईल तेव्हा माझ्या लाडक्या बहिणीला 2100 रुपये मिळतील. शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या काय बोलल्या की 1500 रुपये काय होतंय, 1500 रुपये काय होतंय? काँग्रेसचा नेता बोलला 1500 रुपये काय होतंय? अरे बाबा, ही योजना 1500 रुपये कशासाठी आहेत? ज्या भगिनी, जे काँग्रेसमधले नेते मुंबईमध्ये ताज हॉटेलमध्ये बसून 1500 रुपयाची कॉफी पितात, ट्रायडंटला बसून 1000 रुपयाचा चहा पितात, या राष्ट्रवादीच्या महिला नेत्या त्यांच्या पायामध्ये 20-20 हजाराचा सँडल आहे, त्यांच्या डोळ्यावरती 2 लाखाचा गॉगल आहे, त्यांची पर्स 2-3 लाखाची आहे, त्यांच्यासाठी ही लाडकी बहीण योजना नाही आहे.
ही लाडकी बहीण योजना कोणासाठी आहे? संघ गावातली माझी बहीण, तिला थंड वाजते, तिला ताप आला, तिला कणकणी आली आणि म्हणून ती 4 दिवस अंथरुणामध्ये पडून आहे, कारण तिच्याजवळ 50 रुपये डॉक्टरकडे इंजेक्शन मारायसाठी नाही, तिच्यासाठी योजना आहे. पोरग शाळेत आल्यानंतर मम्मी मम्मी मला 10 रुपये खायला दे म्हटल्यानंतर त्या मम्मीच्या पर्समध्ये 10 रुपये द्यायला नाहीत, तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतंय, तिच्या हृदयाला दुःख होतंय. तिच्यासाठी ही योजना आहे की उद्या पोरग शाळेत पळत आलं, 10 रुपये मागितल्यानंतर ती त्याला 20 रुपये देईल, त्याच्यासाठी योजना आहे. हे सन्मान करणारी योजना आहे आणि त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. तुम्ही सर्व शक्तीनिशी ठरवलं तुम्ही भाजपला मतदान करायचं. कुणी कुणी ठरवलंय हात वर करा. अरे एवढ्या लोकांनी ठरवल्याच्या नंतर 50,000च्या फरकानं भाजपचा उमेदवार निवडून येऊ शकतो. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, काळजी करू नका. आजची रात्र, उद्याचा दिवस, उद्याची रात्र आणि परवाचा दिवस तुम्ही माझ्यासाठी द्या. देणार का? देणार का? एवढे दिवस दिल्यानंतर पुढचे 5 वर्ष मी तुमच्यासाठी देणार. तुम्ही निवांत राहा, काही काळजी करू नका, चिंता करू नका. तुमचं एमएससीबीचं काम आहे, पोलीस स्टेशनचं काम आहे, तहसीलचं काम आहे, प्रांत ऑफिसचं काम आहे, पंचायत. मला सांगा, तुम्ही मला 5 वर्ष गड्यासारखा वापरून घ्या. तुमच्या रानात कोणाकोणाच्या गडी कामाला आहे? कोणाकोणाच्या रानात गडी कामाला आहे? किती हजेरी देता तुम्ही? किती देता? 500 रुपये? मला 500 रुपये पण द्यायची गरज नाही. मी 5 वर्ष तुमचा घरगडी म्हणून, शेतातला गडी म्हणून काम करेन. तुम्ही अजिबात चिंता करू नका. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.